हा असा लांबून घ्या.
हां, लांबून आहे ना.
हां, आणि
सतरा मीटर का किती, पंधरा का सतरा आहे? सतरा.
सतरा मीटर, सतरा मीटर
लांबी वन.
तर ती एकावन्न फूट, एकावन्न फूट नाही.
लय फार लांबपर्यंत जाईल मग. हे कोणाकडून आहे?
काय कोणता नाही माहीत, पण मग दीपक काटकर काम
त्या आयला म्हणजे साले ते टावरवाले दिला ढकलून आणि आता दीपक काटकर, दीपक काटकरचं काम आहे.
तेच नाही पण मग.
सतरा फूट आपले एकावन्न फूट सतरा मीटर मध्ये ते तडून त्यांनी बांधाय पाहिजे होता.
पंचावन्न.
तडून हे आठवण बांधला ना बांधून
एकदम मस्त करा.
हां,
हा, पाण्याला ना काटकर साहेब सांगू तुम्ही, पाण्याला म्हणा माणूस एक इथं इथलाच माणूस धपावालाच देतो, पाणी इकडे मारायला लागत, कारण तुम्ही एवढे लांबून येऊन नाही पाणी मारू शकत ना.
पाणी मारायला तेच ना. जोपर्यंत काम चालू राहील तोपर्यंत मारू बुवा, काम झाल्यानंतर.
पाचशे सातशे पाचशे
खाली आता खड्डा वगैरे खोदणार का कसं?
खर्च हो. काय नाही.
साहेब नमस्कार,
हा का?
कुठं आहात?
जायचं पाणी.
नाशिकमध्ये. बरं, तो वाघनखीच्या बारे पुढं तिथे तो काय धक्का आहे का फरशी आहे का? धक्का आहे का? दहा मीटर. हा, ते तर सतरा, ते तर सतरा मीटर सांगताय. हा हा, बरं बरं. आणि ऐका ना साहेब, हा त्याला जे सी बीने थोडंसं खाली खोदावं लागेल, पडदी टाकायची ठरली तर. नाही नाही नाही, समजा पडदी जरी आपल्याला टाकायची ठरली ना, वरच्यावर पडदी टाकली तर खालची माती निघून जाणार ना, ती पडदी तशीच निघून जाईल. कुठं जुनं फाउंडेशन आहे? हां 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 हां. अहो पण साहेब ते इसवी सन इंग्रजांच्या काळातलं बांधकाम आहे. हां, फक्त करायचं म्हणून करायचं. हां साहेब कसं माहीत आहे का, आपण समजा आता हे बांध
काय
असं तुमच्या नावाला कलंक नको लागायला असं, कारण तुमची कामं चांगली आहेत बरं का, आम्ही बघतोय तुमची कामं. हां, फोर्टीची तर इथं नाही ना, मग तुम्हाला हनवत म्हणून फोर्टीची खडी मागवावं लागेल, नाही तर मग घेऊन पळायला लागेल एखाद्या ठिकाणी एखादा ट्रॅक्टर. आ मग तिकडे त्या याच्याजवळ होती ती, इकडे इकडे आहे ना खडी.
नाही, आम्ही जाऊन पाहिलं.
अरे ना.
हा, त्याच्याकडनं नाही.
हां हां
ते
हे आता चला आहे.
हां.
ते तलाव.